कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. आज नियती उद्धव ठाकरेंनाच राजकारणातून कायमचं उठवण्याचा प्रयत्न करते, अशी घणाघाती टीका माजी मंत्री रामदास कदम यांनी केली आहे.
आपण सगळेजण पाहत आहे, संबंध देश पाहतोय की उद्धव ठाकरेंनी खोके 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 म्हणून जो शिवसेनेच्या आमदारांना, एकनाथ शिंदेसोबत जे आमदार होते त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला होता, त्यांना आयुष्यातनं कायमचा उठवण्याचा प्रयत्न केला होता. आज नियती त्यांनाच राजकारणातून कायमचा उठवण्याचा प्रयत्न करते. आपण सगळे पाहत आहे, महाराष्ट्रातले तमाम शिवसेनेचे पदाधिकारी हे एकनाथ शिंदेसोबत जोडले जात आहेत, बाळासाहेबांच्या विचारासोबत जोडले जात आहेत. कोकण जवळजवळ सगळंच कोकण आता शिवसेनेसोबत आमच्यासोबत आलेलं आहे. आणि भविष्यामध्ये ही तर नांदी आहे, ये तो झाकी आहे, अभी बहुत कुछ बाकी आहे. भविष्यामध्ये आपण पाहाल, महाराष्ट्रामधले अनेक प्रमुख नेते हे शिवसेनेमध्ये प्रवेश करतील आणि तुम्हाला आणखी एक 7-8 महिने काही आमदार जे आहेत सोबत त्यांच्या ते वाट पाहतील. शेवटी त्यांना देखील पर्याय नाही, त्यांचा देखील मतदारसंघाचा विकास व्हायला हवा आहे आणि म्हणून त्यांना देखील शिवसेनेमध्ये यायला लागेल. मी याच्या आधीचं भविष्य सांगितलं आहे. शेवटी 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 फक्त उद्धव ठाकरे हम दो और हमारे तीन एवढंच मातोश्रीवर शिल्लक राहतील, बाकी उद्धव ठाकरेंसोबत कोणी शिल्लक राहणार नाही.
तुम्ही मगाशी एक वाक्य म्हणाला की कोकणातून उद्धव ठाकरेंची शिवसेना संपलेली आहे.
उद्धव ठाकरे संपले.
उद्धव ठाकरे.
तर कोकणातूनच नाही, संबंध महाराष्ट्र त्यांना हद्दपार करत आहे.
ये तो झाकी है, अभी बहुत कुछ बाकी है, असं रामदास कदम पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले. आणि शेवटी उद्धव ठाकरे हम दो हमारे तीन एवढंच मातोश्रीवर शिल्लक राहतील असे सांगून सकाळी उठल्यापासून उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना फक्त एकनाथ शिंदे दिसतात असं म्हणाले.
कोकणामध्ये फक्त त्यांचा एक आमदार आला निवडून, एकच आलाय, भास्कर जाधव आले. बाकी कोकण सगळं त्यांच्या हातातून गेलंय. कोकण ह्या शिवसेनेचाच आहे, भगव्या झेंड्याचाच आहे, बाळासाहेबांचाच आहे. आणि आता कोकणाने पूर्णपणे उद्धव ठाकरेंना हद्दपार केलेला आहे. भविष्यामध्ये महाराष्ट्रात देखील उद्धव ठाकरेंना हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा विश्वास आहे.
उद्धव ठाकरेंनी टीका केली होती की 50 खोके घेऊन गंगेत डुबकी मारली अशाच म्हणजे याच्या संदर्भातली.
गंगेमध्ये अनेक लोक गेलेत, अनेक लोकांनी डुबक्या मारल्या, ते सगळ्यांनी पाप केले होते का? अहो, ज्याला कावीळ असते त्याला दुनिया पिवळी दिसते. आता उद्धव ठाकरेला एकनाथ शिंदे म्हणजे मोगलांच्या घोडे ज्यावेळेला पाणी प्यायला जायचे तेव्हा त्या मोगलांच्या घोड्यांना, मोगलांना त्या पाण्यामध्ये संताजी धनाजी दिसायचे. आता सकाळी उठल्यापासून उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना फक्त एकनाथ शिंदे दिसत आहेत. आणि एकनाथ शिंदे आपण पाहिलात प्रचंड वेगाने चाललेत. विकास हा एकच ध्याय घेऊन चाललेत. विकास हेच माझं काम ही भूमिका घेऊन एकनाथ शिंदे चालले. यांना फक्त खोटे आरोप करायचे, बदनाम करायचे, एवढाच कार्यक्रम त्यांच्या शिल्लक आहे सध्या.
भाई, पण सध्या जर बघितलं तर सामनामधून देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक होताना जास्त दिसतं.
त्यांची भूमिका अशी आहे, काट्यानं काटा काढायचा. हे उद्धव ठाकरे नवीन नाही, पण देवेंद्र फडणवीस देखील एक हुशार राजकारणी आहेत, त्यांना हे सगळं कळतं, सगळं कळतं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.